गोकुळ सोबत गोकुल.
प्रॉब्लेम काय झाला आहे, कोंडाळमुक्त अभियान आपण केलं आहे, कोंडाळे काढलीत, पण तो कचरा टाकणार कुठं हा लोकांचा प्रश्न आहे.
आणि त्यांचं रस्त्याचं काम बघितलं आम्ही, रस्त्याचं काम तर आपल्याला काय पटलं नाही त्यांचं.
ती वर्ष झालं आम्ही आता नांदा आल्यापासून रस्ता हा झालेला नाही. तिथनं तिकडे करतात पलीकडे तो हा रस्ता आणि हा रस्ता अजिबात झालेला नाही.
त्याची उंची 1.5 फुटानं वाढवले. मी पट्टीनं माप घेऊन आयुक्त मॅडमना फोटो पाठवले. त्याच्यावर काय ॲक्शन झाली? त्या पदाचा दुरुपयोग नाही, सदुपयोग करा ना.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीच्या पब्लिक डिमांड या विशेष मालिकेत मी आसिफ बनगे आपलं स्वागत करतो. गेल्या काही दिवसांपासून आपण कोल्हापूर शहरातील विविध प्रभागात फिरून तेथील नागरिकांच्या काय समस्या आहेत हे जाणून घेत आहोत. मी सध्या आलो आहे सिद्धाळा गार्डन, प्रभाग क्रमांक 46मध्ये. आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत की येथील नागरिकांच्या समस्या काय आहेत, नगरसेवक नसल्यामुळं येथील नागरिकांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागते. चला तर मग जाणून घेऊया थेट नागरिकांकडून. नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहेत, नगरसेवक नाही आहेत, काय सांगाल?
ॲक्च्युली नगरसेवकांचं जे काम होतं ते नगरसेवकांनी त्या त्यावेळेला केलं, पण आता नगरसेवक इथं नसल्यामुळे खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला अडचणी पाहायला मिळतात. सर्वात पहिला म्हणजे कोल्हापुरातील रस्ते, पॉल्युशनमध्ये आपण आता टॉपलाच आहोत सध्या महाराष्ट्रामध्ये तसं बघायला गेलं तर. आणि दुसरा विषय म्हणजे जी झाडं वगैरे आहेत, झाडांची तोड वगैरे चालू आहे आपल्या सगळ्या रस्त्यांवर आपण पाहतोच आहे. त्यानंतर उन्हाच्या तडाख्यामुळे कसं झालं आहे, लोकं बाहेर पडत नाहीत आणि पडलं तर रस्त्याची धूळ वगैरे जाते. त्यामुळे कसं आहे, आपल्याला लवकरात लवकर त्याच्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे. पाण्याची समस्या आहे, गटारांची समस्या आहे, गटारी तुंबून निघायला लागलेत. कारण पावसाचं गेल्या वर्षी वातावरण झालं तर बऱ्यापैकी पाऊस पडला, पण जनतेला पाहिजे इतका पाऊस पडला नाही, त्यामुळं पाण्याची कमतरता भासली. त्यामुळं आता काय झालं आहे, गटारी वगैरे आहेत ते पूर्ण तुंबून राहिलेत. त्याच्यामध्ये कसं झालं आहे, आपल्या इथं कचरा गाडी वगैरे येते आधीमध्ये, पण कचरा गाडीवाले काय करतात, त्यांच्याकडे थोडेफार टेम्पोज वगैरे असल्यामुळे ती या भागातून सोडून दुसऱ्या भागात जातात. त्यामुळे या भागातला कचरा उठवण्यासाठी आपल्याला त्यांची मदत लागते. पण ते 1-2 दिवस जर नाही आले तर अक्षरशः सकाळचा कचरा, दुपारचा कचरा, संध्याकाळचा कचरा, लोकांच्या या कचऱ्याची समस्या पण खूप वाढत निघायला लागल्यात. त्यामुळे संपूर्ण ठिकाणी आपल्याला प्रदूषण पण पाहायला मिळते. त्यानंतर रस्ते नाहीत व्यवस्थितरित्या आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे झाडांची तोड केली आहे. त्यामुळे ह्याच्यावर आपल्याला काहीतरी उपाययोजना केली पाहिजे.
तुम्ही काय सांगाल, नगरसेवक नाही आहेत, काय फरक पडतोय का नगरसेवक नसल्यामुळं?
खूपच फरक पडतो आहे, कारण आता लोकांना तक्रार कुणाकडे करायची हाच पहिला मुद्दा आहे. नगरसेवक होते त्यावेळी वेळोवेळी आपण कुठल्याही आपल्या प्रतिनिधीला कॉल करू शकत होतो किंवा इथं असा प्रॉब्लेम आहे, तिथं काय तटले किंवा ह्या गोष्टी आपण सर्व सांगू शकत होतो. आता कोंडाळमुक्त आपण अभियान घेतलेलं आहे कोल्हापूरनं, पण प्रॉब्लेम काय झाला आहे, कोंडाळमुक्त अभियान आपण केलं आहे, कोंडाळे काढलीत, पण तो कचरा टाकणार कुठं हा लोकांचा प्रश्न आहे. जर वेळेत तुमची गाडी तो कचरा उठवून नाही नेला तर परत लोक रस्त्यावर कचरा टाकतात. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला आहे.
आता प्रशासन आहे, प्रशासनाच्या वतीनं कारभार चालवला जातो आहे, कामं व्यवस्थित होत आहेत का?
नाही, ती प्रयत्न करतात कामं व्यवस्थित व्हायचा, पण तेवढी लोकं नाही आहेत किंवा त्यांच्याकडून गाड्या अवेलेबल होत नाहीत. त्यांची उत्तरं वेगळी मिळतात की एकच टेम्पो आहे, एकच गाडी आहे कचऱ्याला, हा प्रॉब्लेम यायला लागला आहे की ती पुरत नाहीत.
तुम्ही काय सांगाल काका?
प्रशासकीय कारकिर्दीमध्ये इलेक्शन आपल्या पुढे ढकलल्या, तर इलेक्शन पुढे ढकल आम्ही नागरिकांनी या भागातल्या नागरिकांनी तक्रार कोणीकडे करायची? एखाद्या नगरसेवक, आपणचा नगरसेवक आम्ही कामं करतो, पूर्वी नगरसेवक आमचे काम करतात, पण त्यांनासुद्धा मर्यादा पडतात ना त्याच्यामध्ये. आयुक्तांच्यापर्यंत ते जाऊन काम करून घेणं. इथला महत्त्वाचा रस्ता फार आता इकडं खाली बघितला, रस्ता फार अरुंद झालेला आहे, डांबरीकरण केलेलंच नाही अलीकडे ह्या ह्याच्यात. आणि झाडाच्या फांद्या कशा वाढलेत खूप, पण आम्ही काही झाडं मुळासकट कट करा म्हणत नाही. फांद्यांचा जो त्रास होतो तो कमी करा ना, फांद्या कमी करा. आता मध्यंतरी व्याघ्रांबरे साहेबांच्याकडे आम्ही रबराची झाडं फांद्या म्हणजे इमारतीवरती आलेलं होतं. आणि ह्या संदर्भात मी महानगरपालिकेचा ॲप आहे आपल्याकडे, तर ह्या अँड्रॉईड मोबाईलवरनं डांबरीकरण करण्याच्या संदर्भात किंवा गटार बाबा तुंबलेलं आहे त्यात यांनी तक्रार नोंदवलेली आहे प्रभागाच्या, पण ते अद्यापर्यंत त्यांचंही त्या तक्रार निवारण झालेलं नाही.
प्रशासकांना काय सूचना कराल तुम्ही?
ते प्रशासकांनी जो ॲप दिलेला आहे त्या ॲपमध्ये त्यांनी बघून ती हे केलं पाहिजे ना, डांबरीकरण करून वगैरे. तुम्ही इतर मेन रोड करू शकता, ह्यातले भागातले का रोड करू शकत नाही, हे महत्त्वाचं आहे.
आता प्रशासकांच्या कामकाजाबाबतीत जर तुम्हाला 10पैकी गुण द्यावे लागतील तर तुम्ही किती गुण द्याल?
नाही नाही, प्रशासकांचं कार्य चांगलंच आहे, प्रशासक पण या भागातसुद्धा त्यांनी आलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. जे बारीक सारीक जे भाग आहेत त्यांनी लक्ष दिलं पाहिजे ना. मोठ्या रोडला जाऊन आता परवा बघितलं, मंगेवली चौकातले इकडला रोड बघायला आला, ते स्वतः आलेत, मी बघितलं. पण या भागातसुद्धा काही अडचणी आहेत. आता तुम्ही जसं आलाय त्यांचं त्यांनी समजावून घेतल्या पाहिजेत ना नागरिकांच्या अडचणी. काय झालं, कॉर्पोरेशनच्या इलेक्शन ह्या करोनाच्या काळात पुढे ढकलल्या आणि अद्यापर्यंत इलेक्शन झाले नाहीत. आयुक्त मध्यंतरी नव्हते, काही कारणामुळे आयुक्त आता आयुक्त आलेले आहेत, ते कार्य चांगलं करतात, पण ह्या भागाकडे सुद्धा त्यांनी लक्ष दिलं पाहिजे त्याच्यामध्ये.
तुम्ही प्रशासनाला किती गुण द्याल 10पैकी?
6. कारण मुळात कर्मचारी वर्ग कमी पडतो आहे आणि आहे ती कर्मचारी पूर्ण भागामध्ये पुरू शकत नाहीत, त्यामुळे त्यांनी त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. वेळेमध्ये गाडी कधी पाठवायची कचऱ्यासाठी किंवा काय नाही. आणि ही जबाबदारी काय प्रशासनाची पण नाही, सगळ्या आपल्या नागरिकांची पण आहे. तिने वेळोवेळी ते सगळं केलं पाहिजे, म्हणजे त्यांनाच दोष देऊ शकत नाही आपण, आपण पण त्याला जबाबदार आहे.
घंटागाडीसुद्धा व्यवस्थित वेळेवर आली पाहिजे त्याच्यामध्ये. सांगितलेल्या वेळेवर 7 ते 8, 8 ते 9 काय असेल ते एक त्या तासाभरात म्हणजे नागरिक बादली घेऊन तयार राहू शकतात. कोणाला कामाला जायचं असते, कोणाला काय करायचं असतं, घरी अडचणी असतात, त्यावेळेत ती घंटागाडी आली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
नगरसेवक असल्यामुळं कामं होतील असा विश्वास का वाटतोय?
कारण आपण आपल्या भागात ज्या काही आपल्याला सुखसुविधा उपलब्ध होतात त्या म्हणजे समजा रस्ते डांबरीकरण किंवा पाणी सुविधा, बाकीच्या सगळ्या नळं वगैरे, हे आपण नगरसेवकांकडे तक्रार करूनच आपण काहीतरी करू शकतो आहे. भागात जर नगरसेवक नसेल किंवा प्रशासनाचा एखादा माणूस नसेल तर आपण तक्रार कोणीकडे करणार? कारण प्रत्येकाला तेवढा वेळ नाही मिळत. प्रत्येकजण काम सोडून महानगरपालिकेत जाऊन बसणार नाही, आमच्या भागात हे झाले ते झाले किंवा गटारी तुंबल्यात. हे मेन सार्वजनिक ठिकाणचं काम आहे, हे आपल्या घरचं काम नाही आहे. तर हे कसं आहे, नगरसेवक इथं राहणं हे भागच आहे. आणि नगरसेवकने पण काय केलं पाहिजे, आता निवडणुकी पुढे ढकलल्यामुळे प्रॉब्लेम आला असेल, ठीक आहे, मान्य करू शकतो आपण, पण बाहेरच्या ठिकाणी जे रस्ते करायला चालू आहेत त्यांनी भागातील रस्त्यांकडे पण लक्ष दिलं पाहिजे ना. एखादे लहान मुलं वगैरे खेळतात वगैरे, त्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आणि तसं कसं असते, मेन रोडला रस्त्याचं काम चालू झालं की साईडचं रोड बंद केल्यात, गल्लीतनं गाड्या वगैरे पळवतात, तिथले पण रस्ते नाही. त्यामुळे कसं इकडचा लोड वाढतो आहे, तिकडच्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळे तोपर्यंत इकडचा रस्ता खराब व्हायला चालू होतो आहे. आणि त्यांचं रस्त्याचं काम बघितलं आम्ही, रस्त्याचं काम तर आपल्याला काय पटलं नाही त्यांचं. जसं रस्त्याचं काम पाहिजे, एक पावसात रस्ता उकलून जातो आहे, सगळा निघून जातो आहे. 2 वर्षापूर्वी रस्ता केला होता, तर रस्त्याचं काम तर आपल्याला पटलेलं नाही. आणि बाकीच्या ज्या भागातल्या ज्या काय सुखसुविधा आहेत त्या पण अजून आत व्यवस्थित नाही मिळाल्या. एक 5-6 वर्ष झालं नगरसेवक नसल्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम खूप होत आहेत.
कोल्हापूर महानगरपालिकेत आता प्रशासक कार्यरत आहेत, नगरसेवक नाही आहेत, काय फरक पडतोय का?
खूप फरक जाणवतो आहे. आता गेल्या आता जवळजवळ 10 वर्षे होतील आता नगरसेवक इथं, म्हणजे 5 वर्ष आता झालेल्याच नाहीत निवडणुका. याच्या मागच्या वर्षी गेल्या वेळी पण आता कसं झालं, जेवढे नगरसेवक होते तेवढेच तेवढीच कामं झाली, संपला विषय. त्यानंतर इकडं कोणी काय लक्ष दिलं नाही किंवा काय हे झालं नाही.
काकी, काय सांगाल, कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहेत, नगरसेवक नाही आहेत, काही फरक पडतोय का?
फरक काय पडलेलाच नाही आहे. किती वर्ष झालं रस्ता दारात हे आमच्या झालेला नाही, नुसतं डमका आणि चिखलच आहे. किती वर्ष झालं आम्ही आता नांदा आल्यापासून रस्ता हा झालेला नाही. तिथनं तिकडे करतात पलीकडं तो हा रस्ता आणि हा रस्ता अजिबात झालेला नाही. किती वर्ष आम्हाला माहीतच नाही हो रस्ता केला आहे तो.
नगरसेवक असायला पाहिजेत की नसावेत?
असू देत, असण्याबद्दल आमचं काय नाही, खरं त्यांनी लक्ष दिलं पाहिजे सगळ्याकडं. गटरी तुंबल्यात, एक गटरीने ढासाना ती अजिबात एक एक खोल्या आहेत, आधी बसायला जागा नाही आणि ढासानं असं फोडतंय, अजिबात त्रास, लय त्रास होतोय. गटरी काढत नाहीत एक सरळ आणि ड्रेनेज पण साफ करत नाहीत सरळ, ड्रेनेज पण तुंबतंय आणि हे रस्ते पण झालेले नाहीत, अजिबात झालेले नाहीत. किती
प्रशासनाच्या कामकाजाबाबतीत तुम्हाला आता तुम्ही किती गुण द्याल?
काय गुण द्यायचं? हे रस्तं केलं तर आम्ही गुण देणार हो, रस्तं केलं तर आम्ही गुण देणार, नाही तर कसं देणार आम्ही सांगा? केलेलंच नाही ना, आम्ही गुण देणारच कसं?
तुम्ही काय सांगाल, कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहेत, कामं होत आहेत का प्रभागात?
ठराविक ठिकाणी होत आहेत, ठराविक ठिकाणी नाही. जी महाराणी ताराबाई आपल्या बॅकसाईडला शाळा आहे आमच्या मेन रोडला, तिथे लहान मुलांची वर्दळ भरपूर असते शाळेची. तर तिथं तो रोड किंवा जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये खूप गाड्या लागतात किंवा ते पार्किंग असं संबोधलं जातं आहे सगळ्या माणसांच्या दृष्टिकोनात. तर तिथं ते पार्किंग नसून हे ग्राउंड परत खेळण्यासाठी लहान पोरांसाठी उपलब्ध करून द्यावी अशी इच्छा.
कोल्हापूर महानगरपालिकेत सध्या प्रशासक कार्यरत आहेत, नगरसेवक नाही आहेत, काय सांगाल?
नगरसेवक नसले तरी प्रशासकीय अधिकारी काय करतात हा विषय आहे. 3 वर्ष झाली रस्ते होत नाहीत. मी रस्त्याची मापं काढून पाठवली. कळंब्यापासून नंगेवाली चौकापासून जो रस्ता झाला आहे कोळेकर तिट्टीला, तिथले सगळे मेन होल बंद आहेत आणि रस्त्याची उंची 1.5 फुटानं वाढवले. मी पट्टीनं माप घेऊन आयुक्त मॅडमना फोटो पाठवलेत, त्याच्यावर काय ॲक्शन झाली? तसंच आपल्या अर्ध्या शिव पुतळ्याला शिवाजी महाराजांचे सगळं नवीन रिनोव्हेशन केलेलं होतं पुतळ्याचं, तिथले रस्ते मी बंद पाडले कारण मेन होल बंद आहेत. मग तुम्ही रस्ते करता आणि हे कॉन्क्रीट वाळल्यानंतर वरनं डांबर घालता, ह्याला अर्थ काय आहे? खाली सिमेंट आणि वर कॉन्क्रीट, हा कुठला पर्याय? प्रशासन म्हणल्यावर आम्ही जर म्हणतो काय कॉर्पोरेटर असले तर बाबा काहीतरी देवाणघेवाण होती, असं काही नाही आहे. कॉर्पोरेटर हवेत का तर त्यांना निवडून यायचं असतं किंवा काहीतरी आपल्या भागातले तक्रार ही करायची असते म्हणून ती काम चांगलं करतात. हे प्रशासक अधिकारी, आणि किती प्रशासकीय अधिकारी सापडलेत आता इथे ह्यात सगळेजण. आता परवा आयुक्त मॅडमनं नोटीस काढली, कारणे दाखवा नोटीस काढली ना, पेपरला आलेलं होतं हां इंजिनियरना. त्या दिवशी 7 फूट भिंत कशी काय चढली? ज्या दिवशी नोटीस काढली त्या दिवशी कसं, मग 3 महिने काय करत होते हे? कसं आहे माहिती आहे काय, हे लाल फितीचा कारभार आहे ना आपल्या महाराष्ट्रातला, तो असाच आहे.
प्रशासकांना काय सूचना कराल?
सूचना म्हणजे काय, प्रामाणिकपणे काम करा. जनता आपलीच आहे, तुम्ही राहताय कोल्हापुरात, तुम्ही इथं नोकरी करताय, सगळं करताय. पण मी काय म्हणतोय, निवडणुकीच्या अलसानं काही नाही, तुम्ही पदावर आहे, त्या पदाचा दुरुपयोग नाही सदुपयोग करा ना. तुम्ही मला सांगा, फायर ब्रिगेडमध्ये आज 52 रिक्रुटमेंट आहेत. आज जर एखादी मोठी आग लागली, जशी कुठेतरी बाहेर लागते तशी, तर गाडी चालवायला माणसं नाही आहेत. 52 माणसं फायर ब्रिगेडचे ऑफिस किती आहेत आपल्या कोल्हापुरात? 52 माणसावर. आणि ह्या काहीतरी जुलै एंडला काही जून एंडला 35 माणसं रिटायर होत आहेत. रिक्रुटमेंट आहे 120 काहीतरी 130, मला एक्झॅक्ट माहीत नाही आहे तरी पण मी सांगतोय. मग ही पोकळी कशी भरून काढणार तुम्ही? नवीन काही भरती नाही आहे, पोरं बेरोजगार फिरतात, इथनं जातात पुण्याला. मग कोल्हापूरचा विकास कसा व्हायचा? मी पण खुद्द स्वतः मी कोल्हापूर सोडून बाहेर गेलो आणि माझा विकास झाला. सांगण्याचा उद्देश काय आहे की प्रॉपर काम करा तुम्ही. आमचं असं काही बंधन नाही आहे किंवा काय नाही आहे. कुठेतरी चिरीमिरीसाठी घरपाळ्याचा विषय आहे. कुळ ठेवतात, सगळं ठेवतात, पाहुणे म्हणून सांगतात, कोण येणार आहे त्या चेकिंगला त्या माणसाला पैसे द्यायचे, हे करायचे. घरपाळा जमा झाला नाही तर महानगरपालिका पैसे कुठनं खर्च करणार? बरोबर आहे की नाही? फाळा जर तुम्हाला जर 18,000 येत असला, तुम्ही 1800 रुपये करून घेतला तर ती महानगरपालिका चालायची कशी?
लोकांचे पगार नाहीत, काय नाहीत, वेळेत नाहीत, मग ती काम कसं करणार हो? आता इथे आपल्या इथे शाळा आहे पद्माराजे गर्ल्स हायस्कूल, त्याच्या दारात रोज रस्ता तुंबलेला असतो. मी लोकांना मुद्दाम म्हणतोय गंगा आली,
तिथला ड्रेनेजचा प्रॉब्लेम मोठा आहे सगळा.
तो प्रॉब्लेम इतकी वर्ष झालं यांना काय ते सॉर्ट आउट करता येत नाही. मग हे कसले प्रशासक अधिकारी? हां, बरोबर आहे ना? मग जर कॉर्पोरेटर किंवा काय त्यांच्यावर तुम्ही आरोप करता, लोकांना आरोप करायला कॉर्पोरेटर मिळतात, बरोबर आहे. मग तुमच्यावर आरोप कोण करायचे? जरा 12:30 1 नंतर कुणीही महानगरपालिकेत भेटत नाही. लंच टाईम कितीचा असतो मला सांगा जरा, 1 तासाचा किंवा 1.5 तासाचा असतो. मग हे असतात कुठं? 4 वाजले तरी लोक तिथं ते मरणाचा दाखला घ्यायला उभारलेले असतात. तिथं तरी एवढी गर्दी असते, हुडकून घ्यायचं नाहीतर एक्स्ट्रा पैसे द्यायचे आणि मग दाखले मिळतात.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की येथील नागरिकांचं असं मत आहे की बहुतांशी नागरिकांचं असं मत आहे की या ठिकाणी नगरसेवक हवेत, प्रशासनाच्या वतीनं कामकाज हे व्यवस्थितरित्या चालवलं जात नाही असा आरोपही या ठिकाणी नागरिकांकडून केला जात आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.